फिदा-ए-मिल्लत इंग्लिश स्कूलमध्ये विज्ञान व कला प्रदर्शन दिमाखात संपन्न. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचा उत्सव. फिदा-ए-मिल्लत शाळेतील भव्य प्रदर्शन. अहिल्यानगर येथील फिदा-ए-मिल्लत इंग्लिश स्कूलमध्ये विज्ञान, भूगोल, कला व हस्तकला विषयावर आधारित भव्य Art, Craft and Science Exhibition उत्साहात संपन्न झाले. विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेचे दर्शन घडवणाऱ्या या प्रदर्शनाला पालक, कुटुंबीय व नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पुणे सहपोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा होते. अध्यक्षस्थानी फिदा-ए-मिल्लत इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष कारी मोहम्मद इद्रिस अन्सारी होते. तसेच मुख्याध्यापक डॉक्टर शोएब अन्सारी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी सादर केलेली वैज्ञानिक मॉडेल्स, पर्यावरणपूरक संकल्पना, भूगोलविषयक नकाशे तसेच आकर्षक कला हस्तकला पाहून उपस्थितांनी कौतुक केले. मान्यवर पाहुण्यांनी विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाचे विशेष अभिनंदन केले. या यशस्वी प्रदर्शनामुळे शाळेच्या शैक्षणिक गुणवत्तेला नवी ओळख मिळाल्याची भावना पालकांनी व्यक्त केली. प्रतिनिधी जाकीर शेख.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.